नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे डाळ कांदा किंवा तुम्ही याला तूर डाळीचा पेंडपाला असं देखील म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती एका कढईमध्ये जवळपास एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळायला. हे पाणी उकळेपर्यंत इथे मी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि आता यामध्ये एक छोटी वाटी तूर डाळ घ्यायची आहे आणि ही डाळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे हाताने घासून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जर घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल किंवा भाजी काय करावी हा प्रश्न पडत असेल तर ही एक उत्तम रेसिपी आहे आणि हा पेंडपाला किंवा डाळ कांदा तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता किंवा परगावी देखील नेऊ शकता. म्हणजेच प्रवासाला जाताना मध्ये कुठे थांबलं तर जेवणासाठी हा डाळ कांदा तुम्ही सोबत नेऊ शकता. आता ही डाळ इथे मी धुवून घेतलेली आहे. आता हे पाणी थोडंसं उकळलं की त्यामध्ये ही धुवून घेतलेली तुरीची डाळ या पाण्यामध्ये घालायची आहे आणि मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनटं ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजेच या डाळीतलं पूर्ण पाणी आटेपर्यंत ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजताना अशा प्रकारचा फेस आला की तो एका चमच्याच्या साहाय्याने किंवा एक छोटी पळी घेऊन हा फेस बाजूला करून काढून टाकायचा आहे. हा फेस म्हणजे या डाळीची घाण असते, ती पूर्णपणे या चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायची आहे आणि आपली डाळ ही स्वच्छ होते. डाळ कांद्यासाठी डाळ ही अर्धी कच्ची शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच डाळ जास्त मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची नाही. हे पहा, इथे डाळीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि डाळ कांद्यासाठी आपली डाळ ही शिजून तयार आहे. आता ही शिजलेली डाळ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि कढई स्वच्छ करून परत या कढईमध्ये मी फोडणी देणार आहे. फोडणीसाठी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. त्यानंतर थोडासा ताजा कढीपत्ता आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे आणि आता याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये 1 चमचा काळं तिखट टाकायचा आहे आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे, थोडं कमी जास्त करू शकता तुम्ही. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे तिखट टाकल्यानंतर हा कांदा परत एकदा परतून घ्यायचा आहे आणि हे तिखट या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण यामध्ये टाकायची आहे.
आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं की यामध्ये जी आपण तुरीची डाळ शिजवून घेतली होती ती या फोडणीमध्ये टाकायची आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच ही डाळ यामध्ये घालून त्याला परतून घ्यायचं आहे. डाळ आपण आधी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आता याला पाणी घालून शिजवण्याची काही गरज नाही. याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कूट टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. इथे आपला डाळ कांदा तयार आहे. तुम्ही याला तूर डाळीचा पेंडपाला म्हणू शकता. हा पेंडपाला तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.